नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि पहिला गुरुवार आहे आज. नाही म्हटलं तरी सर्वांचीच घाई असते पहिल्या गुरुवारी. आणि आजच्या दिवसाला माझी तर भरपूर धावपळ होणार ते माहितीच होतं, म्हणून मी रात्रीच अर्धी तयारी करून ठेवली आणि सकाळी जरा लवकर उठली आणि सर्वात आधी जे काम असतं, जे भांडी लावायचं ते लावून घेतलं. बाकी सर्व जी जेवणाची तयारी, म्हणजे माझा तरी उपवास आहे पण घरामध्ये मला जेवण बनवावं लागणार, टिफिन द्यावा लागणार, त्यासाठी मी भेंडी भिज धुवून घेतली सर सर्वात आधी. त्याच्यानंतर मग राईस बनवायचा आहे मला एकच, त्याच्यासाठी राईससुद्धा मी भिजत ठेवला. राईसमध्ये मी आज तवा पुलाव बनवणार आहे, कारण की डाळ बनवायची आहे तर डाळ संध्याकाळी नैवेद्यासाठी सुद्धा लागणार, म्हणून मी वरण काही बनवलं नाही आहे, फक्त एकच राईस बनवणार आहे. आणि लगेचच मी कपडे धुवायला लागली, कारण की कपड्यांचं काम झालं की खूप मोठं काम हलकं होऊन जातं आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा येतं ना, मग ताजं ताजं पाणीसुद्धा भरलं जाईल. ही कामं आटपली की लगेच स्वरचं टिफिनसुद्धा मला रेडी करायचं आहे. त्याच्यासाठी तर मी कालच्या ठेपल्याचं पीठच ठेवून दिलेलं थोडंफार, त्यामुळे ते माझं काम थोडं हलकं झालेलं आहे. तर मी आता पटापट थेपले करून घेईन त्याच्यापुरतेच. पंधरा वीस मिनटं तांदूळ भिजत ठेवलेला, त्याच्यामुळे आता तो चांगला भिजलासुद्धा आहे. आता त्याला मी उकडून घेते. त्यासाठी मी आता पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि ह्याच्याबरोबरच मी बाकीच्या भाज्यासुद्धा मी कट करून घेतल्या आहेत, त्यासुद्धा मी बॉईल करून घेणार. पण त्याच्यामध्ये असेच अख्खे काजू गेलेले, त्याच्या काजूच्या मला फोडी करायच्या होत्या, म्हणजे दोन तुकडे करायचे होते, तर ते आधी मी साईडला करून घेतले, कारण की अख्खे काजू टाकायचे नव्हते. आणि आजही माझे तिन्हीही शेगड्या चालू आहेत, म्हणजे एक साईडला राईस उकडतो, एक साईडला चहा आहे आणि एक साईडला मी थेपले बनवायला घेतलेत. म्हणजे फटाफट सगळी कामं जास्तीत जास्त स्पीडने होऊन जातील. स्वरसुद्धा उठलेला आहे आणि स्वरला एक काम दिलेलं असतं की सकाळी आंघोळ वगैरे सर्व झाल्यानंतर तयारी केल्यानंतर तो देवपूजा करायची, तर त्याने देवपूजासुद्धा करून घेतलेली आहे. तांदूळसुद्धा एटी पर्सेंट बॉईल झालेला आहे, तर त्याला मी आता चाळणीमध्ये गाळून घेते गरम पाणी साईडला करून. आणि आता पाण्याचं टायमिंगसुद्धा झालेलं आहे आणि पाणी आलेलंच आहे, तर थंड पाणीसुद्धा मी वरतून टाकून घेईल, म्हणजे राईस लवकरात लवकर थंड होईल. तसं काही एवढं घाई नाही आहे, राईस मी शेवटी थोडं बनवणार आहे. आणि आज उपवाससुद्धा आहे, तर मला माझी साबुदाणे खिचडीसुद्धा बनवायची आहे माझ्यासाठी. त्याचबरोबर आता मी इथे स्वरचा टिफिन पॅक करून घेते. आणि सकाळची किती घाई असते ना सर्व बायकांचीच, आणि ह्याच्यातून पण आपण सर्व कामं मॅनेज करतो. तर त्याला थेपल्याबरोबर दही लागत नाही, त्याला सॉस लागतो, दही खात नाही. ते ज्वारीच्या भाकरीची उकडसुद्धा काढून झालेली आहेत, माझी भेंडी कट करून झालेली आहे. तर त्याच तव्यावरती मी भेंडी फ्राय करून घेते. एक साईडला शेंगदाणेसुद्धा भाजत ठेवलेले आहेत खिचडीसाठी. भेंड्याची भाजी आहे ती स्वरला खूप आवडते आणि मी ही तव्यावरतीच बनवते, कारण की तव्यावरतीच बनवून छान वाटते आम्हाला.
देवासाठी लागणारी भांडी म्हणजेच कळश वगैरे आणि समई आहे ती मी सगळी धुवून घेतलेली आहे. आणि आता इथे जी फळं पानं वगैरे जे पण आणलेली आहेत पूजेसाठी ती आता धुवून घेते आणि एक साईडला ठेवून देणे, म्हणजे काय तोपर्यंत व्यवस्थित निचरतीलसुद्धा आणि व्यवस्थित त्यांना पुसूनसुद्धा घेता येईल. तिथे नेहमीच दर गुरुवारी म्हणजे दरवर्षी गुरुवारी मी पूजा करते, तिथे ह्यावेळी केली नाही. जरा मी म्हटलं ह्यावेळी देवा म्हणजे जिथे देवारा आहे माझा त्याच्या खालतीच मी पाट मांडला, पण आता नेक्स्ट टाईम तसं नाही करणार, कारण की बराच असं काळोख वाटत होता मला. हे सुद्धा उठले आता, ह्यांनी तिथून पुसून वगैरे घेतलं, घर तर आधीच धुवून घेतलेलं होतं. आता इथे मी खिचडीला फोडणी दिलेली आहे. फोडणी एकदम सिंपल आहे. तेलामध्ये जिरं टाकले आहे, कढीपत्ता आणि मिरची. त्याच्यानंतर ना बटाटा टाकून घेतला, थोडा वाफवून घेतला, बटाटा शिजलासुद्धा आहे. शेंगदाणे टाकून ना साबुदाणा मिक्स करून घेतले. खिचडीला वरतून आता मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकणार आणि थोडीशी वाफ काढून घेईल. खिचडीसुद्धा रेडी होईल. शेवटी थोडा लिंबू पिळेल, कारण की लिंबू पिळायला मला आवडतो. भेंड्याच्या भाजीलासुद्धा मी फोडणी दिलेली आहे, सिंपल अशी दिलेली आहे. लसूण, मिरची, कढीपत्ता, हिंग तेलामध्ये फ्राय करून घेतले. कांदा थोडा हलका फ्राय झाला की हळद टाकलेली आहे, कोकमसुद्धा तेव्हाच ॲड केलेला आहे. रोस्ट केलेली भेंडी टाकून चवीनुसार मीठ टाकून भेंड्याची भाजीसुद्धा झालेली आहे. पण थोडी मी त्याला वाफ काढून घेणार झाकण ठेवून, कारण की थोडी अशी करपट करपट असा कलर आला पाहिजे, म्हणजे करपलेली भेंडी पाहिजे शॉर्टमध्ये. दारापुढील जागा आणि उंबरठासुद्धा मी ओल्या कपड्याने पुसून घेतला. आधी झाडून घेतलेलं, त्याच्यानंतर पुसून घेतलं आणि मग रांगोळी काढून घेतली, कारण की हे काम झालं की मग पुढे पूजेला वगैरे म्हणजे पूजेच्या इथे वगैरे रांगोळी वगैरे काढता येईल मला. गॅसवरती फक्त आता भेंड्याचीच भाजी आहे, बाकी काही चालू नाही आहे. आणि आता फटकन मी आता देवाच्या इथे जिथे रांगोळी काढून घेईल. पण सर्वात आधी जिथे मी पूजा मांडणार आहे तिथे हळदी कुंकू वाहून घेणार, त्याच्यानंतर मग पाट ठेवून त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू वाहणार, देवाला नमस्कार करणार, त्याच्यानंतर मग बाकीची मांडणी करणार आणि रांगोळीसुद्धा काढून घेणार. रांगोळी काढून झाली की मग बाकीची थोडीफार हेल्प मला हेच करणार आहेत. आजच्या पूजेचा मान हा स्त्री पुरुष दोघंही करू शकतात, त्यामुळे आम्ही दोघंही मिळून ही पूजा करतो दरवर्षीच. तर आता हे फ्रेश वगैरे येऊन हे सुद्धा पूजेच्या इथे थोडीफार मला हेल्प करणार. तर मी कळशला हळद कुंकवाची बोटंसुद्धा लावून घेते. खिचडी माझी झालेली आहे, तर लिंबू पिळायची मी राहिलेली आहे, तर वरतून मी लिंबू पिळणार आहे आणि आता खिचडी त्याच बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे. म्हणजे एक एक भांडी खाली होऊन जातील आणि घासायलासुद्धा पडतील. मी घासायला एकाच वेळी भांडी पडणार नाही माझी. तर आता बाजूला भेंड्या भेंड्याची भाजीसुद्धा झालेली आहे, तीसुद्धा मी काढून घेते बाउलमध्ये.
आता मला बनवायचं तवा पुलाव आणि राईससुद्धा एकदम थंड झालेला आहे. कोणताही राईस बनवायचा असेल तर प्रॉपर पूर्ण थंड झालेलाच राईस चांगला असतो. तर इथे टोमॅटो कांदा नरम करून घेतलेला आहे, सुके मसाले टाकलेले थोडे थोडे आणि आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ठेचूनच घेतलं आहे मी. वरतून पावभाजी मसाला टाकलेला आहे. तवा पुलावसाठी हाच मसाला मेन आहे. राईस आणि भाज्या बॉईल केलेल्या त्यासुद्धा त्या ग्रेव्हीमध्ये म्हणजे कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मी ॲड केले आणि व्यवस्थितपणे मिक्स करून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडीशी वाफ घेऊन तवा पुलावसुद्धा माझा रेडी झालेला आहे इथे. आणि इथे हजबंडचा टिफिन रेडी झालेला आहे. ज्वारीची भाकरी, भेंड्याची भाजी, थोडेफार फ्रूट आहे, सलाड, काकडी आहे आणि तवा पुलाव. इथे माझा टिफिन रेडी झालेला आहे. मला खिचडी जास्त काही आवडत नाही, तर इथे आता मी पूजा करून घेते. आणि बाकी पोथी वगैरे मी संध्याकाळीच वाचणार, पण आता जस्ट अशी पूजा करून घेते फक्त. पूजा करून गेल्यानंतर आता मी निघणार आहे माझ्या ऑफिसला फक्त चहा घेऊन. कामे आहेत ना कुठेच संपत नाही. एवढी छान साडी नेसली आणि हे पहा बोचका आहे माझ्याकडे इस्त्रीच्या कपड्यांचा. आता ते जाता आता मी इस्त्रीच्या दुकानावरती देऊन जाणार, म्हणजे युनिफॉर्म वगैरे आहे ते पटकन येतील सुद्धा रात्रीपर्यंत कपडे इस्त्री करून. आता माझा खरा प्रवास सुरू झालेला आहे, कारण की साडी जेव्हा नेसते ना तेव्हा खरोखर खूप मला मला मनामध्येच प्रश्न असतात की आज ट्रेन कशी पकडणार मी, कारण की आमच्या इथून डोंबिवलीमधून ट्रेन पकडणं खूप कठीण आहे. खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप गर्दी असते. तर माझ्या रेग्युलरच्या ट्रेनसुद्धा निघून गेलेल्या आणि मी ट्रेन पकडली, बऱ्यापैकी गर्दी कमी होती आणि मी उतरलीसुद्धा ऑफिसला जाण्यासाठी. डायरेक्ट मी संध्याकाळचं शूट करते जेव्हा मी निघाली, पण संध्याकाळ म्हणता येणार नाही कारण की मी आज लवकर निघालेली आहे. पहा इथे उजेड किती आहे, जेव्हा निघते तेव्हा रात्रच झालेली असते. तर आता आणि बंदोबस्त पण बघा किती आहे, कारण की उद्या सहा डिसेंबर आहे त्याच्यामुळे. आणि हे सगळे लाईनीमध्ये चाललेत कारण की तसे रोज प बनवलेल्या होत्या. माझी ट्रेनसुद्धा आली आहे. स्टेशनला उतरल्यानंतर मी काही लवकरच आलेली आहे, त्याच्यामुळे मला ऑटोनेच जावं लागणार आहे. जास्त काही गर्दी नव्हती ऑटोला. घरी आल्यानंतर येताना फक्त मी केळीचं पान आणलेलं आहे आणि हे पान एकच आणलेलं आहे, ते दहा रुपयाला एक पान आहे फक्त. माझ्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनने कळलेच आहे की हे मला भरपूर महाग वाटलेलं आहे. महाग काय, सर्वच भाज्या वगैरे सगळं सगळंच महाग झालेलं आहे आता. आणि आता मार्गशीर्ष आहे म्हटल्यानंतर सगळंच महाग. तर आता मी भांडी वगैरे सगळं लावून घेते, दारापुढे दिवासुद्धा लावून घेतला, कारण की मी फ्रेश वगैरे होऊनच सर्व आता हे सर्व कामं करणार. साडीवरती मला स्पीडने एवढं काही जमत नाही. तर इथे सर्व चॉपिंग करून ठेवलेले, कांदा, मिरची, लसूण वगैरे, भाजीसुद्धा धुवून ठेवलेली आहे. आणि आज मी लाल माठाची भाजी करणार आहे, सोबतच पावटा आहे त्याच्यामध्ये मी पडवळ टाकणार आहे, डाळसुद्धा भिजत ठेवलेली आहे. आणि आता इथे वाटणसुद्धा करायचं आहे वा पावट्याच्या भाजीचं. तर सर्वात आधी मी पावट्याच्या भाजीलाच फोडणी देणार आहे. उपवास म्हटलं की पावट्याची भाजी आमच्या घरी म्हणजे सासरी तरी फेमस आहे. तर इथे मी कुकरमध्येच तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे, थोडासा टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे आणि वरतून हिंग टाकणार. टोमॅटो हलकासा नरम झाला की मग त्याच्यामध्ये हिंग टाकून घेणार, वरतून कांदा खोबऱ्याचं ते तयार केलेलं वाटणसुद्धा ॲड करणार दोन चमचे.
या वाटणामुळे ना भाजीला थिकनेस पण येतो आणि टेस्टसुद्धा येते. तर हे कंपल्सरीच आहे म्हणजे रस्सेवाल्या भाज्यांसाठी तरी वाटण. वरतून थोडा लाल मसाला घेणार, हळद घेणार, धने पावडर आणि गरम मसाला टाकून मिक्स करणार. सर्वात आधी पडवळ टाकून घेणार. त्याच्या मी थोड्याशा जाडसरच फोडी ठेवलेल्या आहेत, कारण की कुकरला दोन शिट्ट्यांमध्ये करणार आहे म्हणून पावटा टाकून घेणार आणि आता सर्व मिक्स करून घेणार. पाणी आहे ते अंगासरचेच ठेवणार आहे, कारण की मला थोडी थिक पाहिजे, जास्त पातळ पाहिजे नाही भाजी म्हणून. पावट्याचं बिरडं बनवतात त्याच्यामध्ये थोडंसं गूळसुद्धा टाकतात, तर इथे मी गूळसुद्धा टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. किंचित गूळ टाकायचं, कारण की त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते या पावट्याच्या बिरड्याला. आता एवढ एवढंच पाणी इनफ आहे. आता मी कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेणार. भाजीचा कुकर आहे तो साईडच्या शेगडीवरती ठेवलेला आहे आणि आता दुसऱ्या कुकरमध्ये मी डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी थोडीशी मुगाची डाळ घेतली आणि थोडीफार जास्त तुरीची डाळ घेतलेली आहे अंदाजे. भिजत ठेवलेली आहे. कुकरमध्ये जिरं मोहरीला फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि लसूण टाकणार, हिंग टाकून घेणार. वरतून टोमॅटोसुद्धा टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घे. आता ही पद्धत माझी ना एकदम अंगी बसलेली आहे, असा कुकरचा हँडल धरून हलवण्याचं किंवा पॅनचा हँडल धरून हलवण्याचं. वरतून थोडीशी हळद टाकून मिक्स करून घेणार. ते आता भिजवलेली डाळ टाकून घेणार आणि कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून घेणार, कारण की त्याच्यामुळे डाळ व्यवस्थितपणे नरम पण होऊन जाईल. चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहे त्याच्यामध्ये. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत ना तोपर्यंत आता मी लाल माठाची भाजी मला बनवायची, त्यासाठी लाल माठ आहे तो बारीक बारीक चिरून घेणार आणि साईडला मी एक मीडियम साईजचा कांदासुद्धा कापून घेतलेला आहे. लसूण घेतलेली आहे चार पाच पाकळ्या. कढईमध्ये सर्वात आधी लसूण टाकणार, मिरची टाकून हिंग टाकून फोडणी देणार. त्यानंतर मग बारीक चिरलेला कांदा येतो त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार. कांदा नरम झाल्यानंतरच भाजी चिरलेली ती टाकणार. ह्या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही. कांदा नरम झालेला आहे तर आता ही भाजी मिक्स करून घेणार व्यवस्थितपणे. कांद्यामध्ये मिक्स करून झाली की मग व-, वरतून मीठ टाकणार आणि ओलं नारळाचा खव टाकणार, म्हणजे नारळाचा किस टाकणार वरतून. चवीनुसार मीठ टाकलं की एक दोन मिनटं आणखीन भाजी थोडी वाफवून घेणार. भाजी माझी लाल माठाची रेडी झालेली आहे.
डाळीसाठी अगदी मोठाच कुकर मी वापरलेला आहे, त्यामुळे डाळ आता दुसऱ्या बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. डाळ माझी रेडी झालेली आहे आणि इथे सोबतच भाजीसुद्धा माझी रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकलेली आहे आणि पावटा शिजलेला आहे, त्यासोबत पडवळसुद्धा एकदम म नरम नरम शिजलेला आहे. पहा, भजी मला डाळीची भजी बनवायची होती, पण मी डाळ भिजत टाकायलाच विसरली. तर माझ्याकडे पालक होता, तर मी आता पालक थोडासाच घेतलेला आहे चिरून, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, लाल तिखट, धना पावडर, हळद आणि वरतून थोडे तीळ टाकलेत. त्याच्यामध्ये बेसन ॲड केलं आहे, पण ह्याच्यामध्ये पाणी बिलकुलही मी टाकलेले नाही. चवीनुसार मीठ टाकले, मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. आणि विदाऊट पाणी मिक्स करता ह्या भज्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत, एकदम कुरकुरीत होतात. पुढे आवाजसुद्धा ऐका तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा भजी नक्की करून बघा. पालकची भजी खूप छान होते आणि क्रिस्पी होते भरपूर. गरम तेल आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये आता पापडसुद्धा तळून घेणार आणि पापडचे असे तु चुरेच झालेले होते, मग तसेच मी तळून घेतले. आता माझे सर्व कामं झालेली आहेत, फक्त चपाती बाकी होती तीसुद्धा झालेली आहे. जे पण नैवेद्यासाठी सर्व पदार्थ मी आल्यानंतरच फटाफट केलेले आहेत आणि आता हे नैवेद्याचं ताट मी भरून घेते. तर इथे लाल माठ आहे, पावट्याची भाजी, वरण, पापड, लोणचं, वरण भात, चपाती आणि स्वीट. स्वीटमध्ये ना मी गुळाची लापसीच बनवणार होती, पण आज मी ऑफिसमधून लवकर आली आणि हे मागून आले आणि आज गुरुवार आहे म्हटल्यानंतर हे स्वीट घेऊनच आले. तर मग आता आणलंच आहे तर मग देवापुढे मी ठेवलं स्वीट. छानपैकी पूजासुद्धा करून घेतली आणि माझी पोथी वाचायची बाकी होती तीसुद्धा पोथी वाचून घेतली.
करता येईल. दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत.
नैवेद्याचं ताट रेडी केलेलं ते सुद्धा देवाला नैवेद्य दाखवून घेतला ह्यांनी. आणि मग असा गुरुवारचा पूर्ण धावपळीचा दिवस गेला. केळीच्या पानावरती उपवास सोडून घेतला. माझाच उपवास होता फक्त, पण ती फिलिंग वेगळीच असते केळीच्या पानावर जेवणाची. तर अश आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. हा पसारा आहे तो आवरल्यानंतरच, सगळं क्लीन झाल्यानंतरच झोपणं होतं, त्याशिवाय मनाला शांती मिळत नाही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.